ही जे काही ग्राफ्टिंग केलेली असते ती वांग्याच्या रोपावरती ग्राफ्टिंग असते, टमाटे द्यायच्या राहते. सुरुवातीला भरपूर काळजी घ्यावी लागते. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde आणि तुम्ही बघतात किंग फार्मर युट्यूब चॅनल. आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण एका ग्राफ्टिंगच्या टोमॅटो ग्राफ्टिंगच्या प्लॉटवरती आलोय आणि सध्याची परिस्थिती कशी प्लॉटची, कारण पाठीमागचे बरेच दोन तीन महिने झाले कंटिन्यू पाऊस आहे या या भागामध्ये. तर सध्या ग्राफ्टिंगचा आणि नॉर्मल टमाटीचा काय फरक पडलाय आणि किती रिझल्ट भेटलाय, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि जो काही प्लॉट आहे त्या प्लॉटवर डम्पिंगचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं त्यांनी ग्राफ्टिंग प्लॉट निवडलाय. तर बघू पूर्ण एरिया ग्राफ्टिंगचा कसा आहे, म्हणजे पूर्ण जो काही प्लॉट आहे आणि अंतर्गत जे पीक घेतलंय ते पण बघू. आणि जो काही स्ट्रक्चर आहे पूर्ण प्लॉटचं, ते पूर्ण बागाचं स्ट्रक्चर आहे. म्हणजे जो काही बा इकडं द्राक्ष बाग होता पहिला, तो काढून टाकल्यानंतर त्याच स्ट्रक्चरवर हा ग्राफ्टिंगचा प्लॉट लावलाय. आणि मधल्या भागात भुईमुंगचा पण त्यांनी एक लाईन केलेली आहे. पण एकंदरीत प्लॉट कसा आहे, किती खर्च आलाय आणि खरंच तो गरजेचा आहे का ग्राफ्टिंग, ते सर्व आपण बघणार आहोत. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचा ग्राफ्टिंग प्लॉट बद्दलची थोडक्यात माहिती. तर तुम्ही बघू शकता हा सर्व काही प्लॉट एक नंबर सेट झालेला आहे. आणि ह्या या गल्लीमध्ये जे काही आठ नऊ फूट अंतर होतं, त्या आठ नऊ फूट अंतरामध्ये फक्त एकच लाईन भुईमुगाचा एक लाईन बनवली, भुईमुगाचा एक तास टाकले त्यांनी इथून तिथून. तर नक्कीच याच्यातून सध्या काही जे उत्पन्न भेटणार आहे, जे मध्ये पडेल जागा होती त्यामधून नक्कीच हा भुईमुगाचा एक चांगला प्रयोग केलेला आहे. तर मेन विषय आपला असा आहे की ग्राफ्टिंग आणि नॉर्मल तांबटी जी काय एक रुपया काडी किंवा सव्वा रुपया काडी भेटते आणि जी ग्राफ्टिंगची काडी जवळजवळ अकरा रुपयापर्यंत काडी भेटते. तर खरंच गरजेची आहे का ते पण बघू आपण. आणि जो काय हा प्लॉट आहे त्यांनी आता लावलेला आहे बागाच्या स्ट्रक्चरवरती, त्यामुळं जरा अंतर याचं जास्त आहे, पण रेग्युलर अंतर जास्त काय राहत नाही. चार फुटापर्यंत एक बेडचं अंतर असतं, पण जो काही स्ट्रक्चर आहे त्यांचं बागावरचं त्यामुळं अंतर मोठं आहे आणि हवा खेळती जास्त आहे. आणि जे काही स प्लॉटसाठी जो काही वातावरण पाहिजे, हवा पाहिजे, एक कंडिशन पाहिजे, ती खूप योग्य या प्लॉटमध्ये. आणि फवारणीसाठी पण पूर्ण ट्रॅक्टर जाऊ शकतो. आणि ट्रॅक्टर जाण्यासाठी जे काही आपल्याला जी लाईन ठेवली त्यांनी मोकळी, याच्यामध्ये जे आपण बघू शकता खाली मध्ये जे भुईमुगाचा तास आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडने टायर जायला म्हणजे पूर्ण एक रस्ता ठेवलेला आहे. फवारणीसाठी पण काही प्रॉब्लेम येत नाही. तर मॅनेजमेंट एक नंबर आहे. तर टोमॅटोचे आपण झाडं बघू, जवळून क्लोजअप घेऊ कशी कंडिशन आहे त्यांची. तर हे सध्याचे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहे आणि ग्राफ्टिंगचे झाडं आहे जवळून.
तर ही जे काही ग्राफ्टिंग केलेली असते ती वांग्याच्या रोपावरती ग्राफ्टिंग असते टमाट्याची. तर त्यामुळं वांग्याची मरण्याची जे रोप आहे ते मरण्याचं क प्रमाण एकदम कमी असतं. कुठल्याही लेवलला ते जगून जातं, किती पाणी असो किंवा वावराची क्वालिटी कशी असो. त्यामुळं वांग्याची जी काही मुळं आहे ती जगून ठेवतात. आणि याचे पण भरपूर मॅनेजमेंट करावं लागतं मित्रांनो. आता या प्लॉटवरती तुम्हाला दिसत असेल या टमाट्याच्या ज्या मुळ्या आहे त्या जमिनीत जाऊन नाही द्यायच्या राहते. सुरुवातीला भरपूर काळजी घ्यावी लागते. त्या जर मुळ्या जमिनीत गेल्या तर परत डम्पिंगचं प्रमाण वाढतं. त्यामुळं त्या मुळ्या ज्या आहेत त्या रेग्युलर कट करावं लागतात, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये. सध्या गरज नाही आहे. आत्ता प्लॉट सेट झालेला आहे आणि हार्वेस्टिंगसाठी पण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये हा चालू होणार आहे. तर जो काय प्लॉट आहे ते आर्यमान व्हरायटीचा व्हरायटी आहे, आर्यमान व्हरायटी. आणि झाडाची उंची काय खूप जास्त झाली असंही काही नाही आहे. रेग्युलर जी काय तीन फूट तिथपर्यंत वाढ झाली आणि जास्त वाढले अशी पण गॅरंटी नाही, कारण जो काय उंची त्याची अजून जवळपास एक फूट वाढू शकते. आणि जे काही फळ आहे ते सुरुवातीचं आजच्या डेटला व्यवस्थित सेट झालेलं आहे, त्यामुळं कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे त्या झाडाला सध्या तरी. आणि पाठीमागच्या काही दिवसामध्ये हा जो काही प्लॉट आहे दिंडोरी तालुक्यामधला कंटिन्यू पाऊस होता इकडं पाठीमागच्या तीन महिन्यापासून, तरीही कुठल्याही प्रकारचं डम्पिंगचं प्रमाण नाही. पाठीमागं त्यांनी म्हणजे मागच्या वर्षामध्ये जो काय प्लॉट लावला होता आर्यमानच होता, पण मग या वावरामध्ये या जमिनीमध्ये त्याचं डम्पिंगचं प्रमाण खूप जास्त होतं, त्यामुळं त्यांनी चेंज केलं. जरा खर्च वाढलेला आहे, जवळजवळ ही एक एकरचा प्लॉट आहे, पण मग जे काय अंतर आहे त्यामुळं वाढल्यामुळं ते चार हजार काडीच बसली आहे आणि त्यामुळं चार हजार काडीचा तुम्ही अकरा रुपयाने हिशोब लावू शकता किती रुपये होत आहे ते. तर गरज आहे त्या ठिकाणी लावायला हरकत नाही. आणि फळसेट पण व्यवस्थित आहे, कुठलाही कुजणे काही नाही आहे, एकदम पूर्ण प्लॉट हा व्यवस्थित आहे. पाला वगैरे एक नंबर सेट झालेला आहे. रफ पत्ती आहे, पत्तीची साईज पण बघू शकता तुम्ही. आणि फळ सेट जे ते एकच नंबर आहे, विषय नाही. प्रत्येक पंजा जो काय आहे तो सेट झालेला आहे, जो फुल होतं ते स्टार्टिंगचं, आणि त्यामुळं उत्पन्न जे आहे ते नक्कीच चांगलं भेटणार आहे. आणि हा असा पंजा होता, हा पूर्ण सेट झालेला आहे. पाऊस कंटिन्यू असून सुद्धा फळमध्ये पण आहे आणि वरती पण अजून सुरुवात होते, शेंडा चालू आहे त्याचा. आणि वरती पण फळ आहे जे भविष्यात लागणारं जे काही फळ आहे, फुले, ते आत्ता रेडी आहे आणि ते पण सेट होईल, त्यालाही काही प्रॉब्लेम नाही. कारण सध्या पाठीमागच्या दोन तीन दिवसामधून दोन तीन दिवसापासून पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं जो काय हा प्लॉट आहे एक नंबर आहे. आणि पूर्ण हा चार हजार काडीचा प्लॉट असा ग्राफ्टिंग असतो मित्रांनो. बुडापासून त्याला कट करून वांग्याच्या झाडाला त्यावरती टोमॅटोचं ग्राफ्टिंग केलेले असते.
तर एवढाच विषय की रेटचा खूप महाग काडी जाते आणि जे काही फळ वगैरे सेट होणार आहे, जे काही फळ आहे ते अशा पद्धतीचं आहे जे रेग्युलर प्लॉटला सुद्धा सेमच असतं, काही विशेष नसतं. पण मग चालण्याची म्हणजे याचं लॉंग याची लाईफ सेल्फ लाईफ जी असते ती इतर प्लॉटपेक्षा एक महिना तरी जास्त चालतं असं बऱ्याच शेतकऱ्यांचा आपण पाठीमागे व्हिडिओ बघितलेले. पण आता यांची वैयक्तिक यांनी पहिल्यांदा याच वर्षी लावलंय, त्यामुळे यांचा वैयक्तिक काय एक्सपिरियन्स आहे ते पण आपण बघू. आणि काय काय मेन विशेष जे रेग्युलर आपले प्लॉट असतात त्याच्या व्यतिरिक्त याला काही जास्त मेहनत करावी लागते ते पण बघू. आणि काय मॅनेजमेंट लागली त्यांना, खर्च किती आला, म्हणजे आता याचं अंतर जास्त आहे सुतळीचं आणि टोमॅटोच्या झाडाचं, जवळजवळ त्यांनी हे दहा फूट जवळजवळ अंतर ठेवलेलं आहे, त्यामुळं सुतळी पण जास्त लागली मित्रांनो. एवढी तिची वाढ होणार नाही आहे, कारण आत्ता प्लॉटला म्हणजे पूर्ण सेट झालेलं आहे, फळ पण लागलेले आहे आणि वाढून वाढून त्याची उंची लईतले अजून एक फुटापर्यंत वाढू शकते. पण मग जे काही वरची सुतळीमध्ये जे काही खर्च झालेला आहे तो पण एक वेस्टच म्हणावं लागेल, कारण त्याची हाईट जास्त घेतलेली प्लॉटची, ती कमी घ्यायला पाहिजे होती. तर जवळजवळ सात फुटापर्यंत सफिशियंट असतं टोमॅटो प्लॉटला, पण हे जरा दहा जवळजवळ दहा फुटापर्यंत गेलंय, कारण हे बागाचं स्ट्रक्चर असल्यामुळं सेमच ठेवलंय त्यांनी. तर ठीक आहे, त्यांना जास्त खर्च वगैरे याच्यात आलेला नाही. जे काही आपण म्हणतो बांबू वगैरे हे घेते तर याच्यामधून ॲड होतच सुतळीमध्ये तो ॲडजस्ट होऊन जातो. तर असा पूर्ण हा प्लॉट आहे, त्यामध्ये भुईमुंग पण त्यांनी केलेला आहे. हा एक प्रयोग चांगला आहे, कारण मधली जी जागा होती ती अशीच पडून राहिली असती, हिचा काय फायदा पण नसता झाला. आणि जरी ट्रॅक्टरने आपल्याला टोमॅटोला स्प्रे करायचे तर दोन्ही साईडनी जागा मोकळी ट्रॅक्टर जाण्यासाठी, जो काय मधला अंतर आहे त्याच्यामध्ये भुईमुंग व्यवस्थित झालेला आहे. आणि किती नाही म्हणलं तरी हा एक एकरचा प्लॉट आहे, तर व्यवस्थित शेंगा पण होऊन जातील आणि रिझल्ट पण टोमॅटोचा भेटेल. सध्या रेट कमी जरी असले तरी जर ॲव्हरेज चांगलं दिलं तरी चारशे पाचशे ह्या हिशोबाने नक्कीच व्यवस्थित म्हणजे खर्च वजा सगळंच व्यवस्थित प्रॉफिट होऊ शकतो बऱ्यापैकी. हा असा पूर्ण एक एकरचा प्लॉट आहे, पण काडी जरी कमी लागली पण प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, सेट एकदम व्यवस्थित झालेलं आहे फळ. त्यामुळं तो काय आपण ग्राफ्टिंगचं म्हणतोय तर नक्कीच जिथं आपल्याला डम्पिंगचं प्रमाण आहे त्या प्लॉटवरती नक्कीच आपण ग्राफ्टिंगचा प्रयोग केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण जर आपल्याला त्या प्लॉटवरती होणारच नाही, जर रेग्युलर काडी घेऊन आपण जे काही एक रुपया सव्वा रुपया दोन रुपयाची काडी घेतोय ती लावून उपयोगच होणार नाही आहे, तर आपला खर्च पण वाया जातो आणि विशेष म्हणजे आपला पूर्ण टाईम वाया जातो. त्यासाठी थोडा खर्च वाढून ग्राफ्टिंग केलेला टोमॅटो नक्कीच लावली पाहिजे. सर्वच शेतकऱ्यांनी लावा असं नाही आहे, पण मग जे काही जिथं आपल्याला नक्कीच जे प्लॉट सपोर्ट करत नाही, जे वावर सपोर्ट करत नाही अशा ठिकाणी नक्की ग्राफ्टिंगचा प्रयोग केला पाहिजे. बाकी जे जिथं आपल्याला वावर जे काही आपल्या जमिनी आहे ते व्यवस्थित सपोर्ट करताय, म्हणजे चांगलं रिझल्ट देत आहे एक रुपये दोन रुपयाच्या काडीसाठी पण, तर तिथं महागड्या काड्या घेऊन आपला खर्च वाढवण्यात काही मतलब नाही आहे, काही अर्थ नाही आहे. तर जिथं आपल्याला खरंच गरज आहे, ज्या वावरांमध्ये डम्पिंग होतंय, फळ जेव्हा तांबाटी होऊ शकत नाही, अशाच ठिकाणी वापरा. आता बरेच शेतकरी मी बघितले जिथं रेग्युलर प्लॉट पण व्यवस्थित चालायचे, त्यांनी पण ग्राफ्टिंगच्या मागं लागून खर्च वाढून घेतलेला आहे. पण अशा वेळेस काय होतं, जेव्हा हजार रुपये कॅरेट प्लस असतं तेव्हा ठीक आहे, पण आता सध्या मार्केट खूप जास्त पडलेलं आहे. जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपये सध्याच्या तारखेला चालू आहे मार्केट. त्यावेळेस अशा वेळेस नाही परवडत ग्राफ्टिंग पण, कारण फक्त काडीचाच खर्च नाही आहे. तर मित्रांनो फवारणी असेल, मजुरी असेल, खुडण्याचा तोडण्याचा किंवा वाहतुकीचा बराच खर्च हा परवड्याजोगा नसतो. त्यामुळं जिथं गरज नाही आहे त्या ठिकाणी लावायला काही लावली नाही पाहिजे टोमॅटो. तर जिथं गरज आहे खरंच तिथं नक्कीच लावली पाहिजे. तर हा होता मित्रांनो ग्राफ्टिंग टोमॅटो प्लॉट. एकंदरीत खर्च जो काय आहे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार काडीचाच झालेला आहे. आणि जो काही बाकी खर्च आहे पावडरी पाठीमागच्या मी सुरुवातीला सांगितले की जो काही खर्च आहे स्प्रेचा पण तो पण मोकार झालेला आहे, कारण पाठीमागचे तीन चार महिनेपासून कंटिन्यू पाऊस आहे आणि हा जो काही प्लॉट आहे जवळजवळ आता अडीच महिन्याचा होऊन गेलेला आहे आणि त्यामुळं जो काही खर्च होता तो पण भरपूर झालेला आहे, जवळपास एक लाखाच्या पुढे निघून गेलेले खर्च. पण आता जो काही आता फळ जे व्यवस्थित झाले सेट त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आता पुढच्या दोन तीन दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी पण चालू होणार आहे. पण मार्केट डाऊन आहे त्यामुळं जास्त पैशाची अपेक्षा न ठेवता जो काय आता आहे रेग्युलरमध्ये त्याच्यातच आपल्याला समाधान मानावं लागणार आहे. पण भविष्यात जर का मार्केट वाढलं पुढच्या दहा एक दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये तर नक्कीच या प्लॉटचा व्यवस्थित पैसा पण होणार आहे. पण जी काही मेहनत घेतली त्यांनी, पाऊस कंटिन्यू चालू असताना बघ काय स्प्रे असतील, ट्रॅक्टर जात नव्हता आणि त्यानंतर मग ते पाठीवरती स्प्रे घेऊन जे काही मारायचे ते सोपं नाही मित्रांनो कुठल्याही शेतकऱ्यासाठी. यात शेतकऱ्यांबद्दल नाही बोलत मी की पावसाळ्याच्या सीझनमध्ये टोमॅटो प्लॉट करणं खरंच शक्य नाही आहे आणि खरंच सोपं नाही आहे. खूप जास्त मेहनत, डबल मेहनत घ्यावं लागते. आणि टोमॅटो प्लॉट लावणं म्हणजे शे काय आता सध्या गरीब शेतकऱ्यांचं काम राहिलं नाही खरं सांगायचं तर. ज्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे त्याच शेतकऱ्यांनी या टोमॅटोमध्ये जास्त इंटरेस्ट घ्यावा. नाही तर याच्यामध्ये कसं झालं, मार्केट असतं तर बरं आहे, नाही तर मग जो काही खर्च आहे आपला तो मायनसमध्ये पण जातो आणि जो काही प्लॉट आहे त्याच्यातून जेवढं उत्पन्न भेटणार आहे त्याच्यामधून जो काही प्रॉफिट होणार आहे तो होत नाही. जर का मार्केट नसतं तर मार्केट असतं तर मग बरा व्यवस्थित आपल्याला एक आर्थिक मदत चांगला भेटतो या प्लॉटवरनं. तर असा हा ग्राफ्टिंगचा प्लॉट होता. ग्राफ्टिंगचे नक्कीच फायदे. डम्पिंगचे जे जमिनी ज्या ज्या जमिनीमध्ये डम्पिंग होतं, ज्या जमिनीमध्ये झाडं काही व्यवस्थित होती नाही, त्या ठिकाणी नक्कीच ग्राफ्टिंगचे प्लॉट, ग्राफ्टिंगची काडी तुम्ही वापरली पाहिजे. आणि इतर ठिकाणी गरज नाही आहे, ज्या ठिकाणी डम्पिंग होत नाही, ज्या ठिकाणी व्यवस्थित आपल्या जमिनी सपोर्ट करत त्या काडीला, जी काही एक रुपये दीड रुपयाला आपल्याला काडी भेटते त्या काडीला जरी सपोर्ट करीत असेल तीच काडी आपण लावली पाहिजे. उगाच खूप जास्त खर्च करून पण काही फायदा नाही मित्रांनो. मार्केटचं काही आपण सांगू शकत नाही, किती मोठा तज्ज्ञ असला तरी ते मार्केट फिक्स राहू शकत नाही. ते त्याचा उतार चढाव चालूच असतो. कधी कधी हजार होऊ शकतं, कधी कधी शंभर रुपयांनी पण विकलं आणि कधी कधी आपण फुकट पण दिलाय, तो काही विषयच नाही आहे. पण अशी परिस्थिती होती, त्यामुळं आपल्या हिशोबाने आपल्या जमिनींचं आपण पहिला अभ्यास केला पाहिजे थोडा, की गरज आहे की नाही या ग्राफ्टिंग काडीची आपल्याला गरज आहे की नाही हे पण आपण बघितलं पाहिजे, त्यानंतरच लावलं पाहिजे. नाही तर ग्राफ्टिंगचा नक्कीच रिझल्ट चांगला भेटतो. तुमच्या समोर आहे प्लॉट, कंटिन्यू पाऊस असून सुद्धा हा प्लॉट एक जबरदस्त त्यांनी फलसेट केलेलं आहे आणि आत्ता पण पूर्ण झाडाची ग्रोथ आणि कंडिशन, हेल्थ एकदम एक नंबर आहे. तर अशी परिस्थिती हा ग्राफ्टिंगचा प्लॉट निर्माण करू शकतो. जो काही पूर्ण एरिया आहे एक एकरचा, त्यामध्ये त्यांनी जे काही भुईमुंग पण लावलं आहे, म्हणजे काही लॉस नाही आहे त्याच्यामधून आपल्याला. भुईमुग जो काही भुईमुंग लावलेला आहे त्याच्यामधून पण त्यांना थोडाफार का होईना खूप जास्त काही उत्पन्न भेटणार आहे असं नाही, पण म्हणजे काही रिकामी जागा होती त्यामधून नक्कीच भुईमुंगामधून नक्कीच थोडंफार त्यांना सपोर्ट भेटणार आहे. बाकी असा हा प्लॉट आहे पूर्ण एक एकरचा, चार हजार काडी आहे ग्राफ्टिंगची लावलेली, हा पूर्ण स्ट्रक्चर आहे जे काही बागाचं आहे. तर एकंदरीत हा सगळा असा प्लॉट आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या इकडे कशी कंडिशन आहे प्लॉटची आणि गरज आहे का खरंच, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.